हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां.
काहून तब्येत ठीक नाही का?
श्री स्वामी. नाही, नाही, नाही. चांगली आहे, एकदम मस्त आहे. आता झोपेतनं उठली आहे.
हां, मागे मी कॉल केला.
हां, हां, हां.
हां, मगाशी केली.
अच्छा, अच्छा. झोपली होती ना?
हं, बोला. हं, मागे मी केली होती ना तुम्हाला कॉल.
हां, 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 हां. बरं.
माझा अनुभव सांगितला बघा. मी म्हटलं गाडीत जात असताना मला सोडून देऊन माझे मिस्टर निघून गेले, तर मला अं, काय झालं ताई, दुसऱ्या दुसऱ्या सोमवारला नाही का,
हो, हो, हो. हां.
श्रावण महिन्यातल्या, अं, माझा पहिला सोमवार खूप छान गेला नागपंचमीचा अगोदरल्या दिवशीचा.
हां, हां. हां, हां, हां.
आणि नंतर दुसरा सोमवार होता. मी अगोदरल्या दिवशी मंदिरात खूप गर्दी राहते म्हणून पूर्ण तयारी करून ठेवली, आरती वगैरे सर्व.
हां, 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 हां.
आणि सकाळलाच उठली म्हणून पूर्ण घरची पूजा झाली माझ्या.
हं, हं, हं.
आणि अशी आता पूजा झाली ना, माझे मिस्टर झोपून उठले आणि टॉयलेटला जाऊन आले ना, मुलीला म्हणते माझा एक हात नाही एक पायच नाही येत आहे म्हणते.
हं. अरे बापरे!
हो. आणि मग मी पूजा करतच त्यांनी मित्राला यांना त्यांना कॉल करे. तर मी म्हटलं तुम्ही यांना त्यांना कॉल कशाला करता, डॉ गाडी बोलवा, आपण डॉक्टरकडे जाऊ म्हटलं.
हां, हां, हां.
मग आम्ही जस्ट डॉक्टरकडे गेलो तर त्यांना नाही का पॅरालिसिसचा टोक स्ट्रोक आला.
बरोबर. हां, हां. हां. अरे, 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 अरे!
हो, एक हात आणि एक पाय. तर मग मी एकटीच होती सोबत, सकाळलाच गेलो डॉक्टरकडे, ॲडमिट केलं.
हां. मी जाते. हां.
तर मग डॉक्टर सी टी स्कॅन वगैरे केलं तर उजव्या साईडला नाही का सौम्य प्रकारचा आहे म्हणे, नस चोकअप झाली आणि डाव्या साईडच्या ब्रेनला इफेक्ट आहे म्हणे थोडा.
हां, हां. हां. अरे, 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 अरे! हां, हां.
तर मग सर्व झालं. आता होती मी दवाखान्यात, गडबडीतच आम्ही गेलो त्या.
हं.
तर मग त्यांचे मित्र वगैरे येऊन भेटायचे, एवढा काही म्हणजे हे नाही म्हणे, हलक्या स्वरूपात आहे, येऊन जाईल म्हणे. मग तीन दिवस आम्ही ॲडमिट राहिलो.
हां.
तर त्यांना पाय आणि हात आला बरोबर. मग आम्ही सुट्टी घेऊन आलो डॉक्टरांकडून. तर डॉक्टर सुट्टीच्या वेळेस का म्हणे, हा तुला देवाचा इशारा आहे म्हणे.
हां, हां. डॉक्टर बोलले?
हो, हा तुला देवाचा इशारा आहे म्हणे आणि देवाचे धन्यवाद मान म्हणे, का तू खूप कमी याच्यामध्ये झालं म्हणे आणि एक महिन्यात रिकवर होते म्हणे.
अरे बाप! हां.
तर
बघा डॉक्टर सुद्धा असं बोलले हां, देवाचं इथं.
हो, डॉक्टर बोलले, डॉक्टरच्या तोंड आणि ताई याच्यावर आपण खुल्या याच्यात बोल बोलू नाही शकत, पण ते नाही का बौद्ध धर्मीयांचा दवाखाना होता आणि म्हणजे बौद्ध धर्मावाल्यांचा दवाखाना होता तो त्या कॅटेगरीतला.
हां? अच्छा, अच्छा. हां, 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 हां. हां.
ते डॉक्टरच्या तोंडातून ते शब्द मला ना अंगावर शहारे आले.
बघा.
हो, मी म्हटलं काय हे चिन्ह.
हो.
आलो आम्ही. मग आता रेग्युलर औषधी गोळ्या हे ते सर्व आले त्यांची. एक महिन्यात मी गॅरंटी घेते म्हणे, तू बरा बरा होते म्हणे पूर्ण.
बघा. अच्छा. हं.
आणि मग झालं आता त्यांनी असे सर्व हे करत आहे, पण म्हणजे हिसाब नाही का, हिसाब जो राहते ना टोटल हिसाब, त्याच्यामध्ये थोडा म्हणजे त्यांच्या तुरंत असं लक्षात नाही येत आहे.
हां, हां, हां. बरोबर. हं.
तीन महिन्यात येऊन जाईल म्हणे.
हां, हां.
मी म्हटली होती ना मला ज्या गोष्टीचं टेन्शन होतं, एक महिन्यापासून घरात वातावरण एवढं भिन्न, माझं डोकंच काम नाही करायचं, डोकंच काम नाही करायचं.
हो, हो, हो. हां. हां, हां.
आणि मी आता माझी सेवा कंप्लीट व्हायची आहे, ती सेवा कंप्लीट झाल्यावर मी सांगेल.
हं.
पण मी म्हणायची का म्हणजे माझ्या संसारात ज्या गोष्टीमुळे विघ्न आहे ते माझ्या संसारातून हकलपट्टीच झाली पाहिजे त्या गोष्टीची, अशी म्हणून मी सेवा सुरू केली.
हां. हां, हां, हां. हां, बरोबर. हं, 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 हं.
तर आता म्हणजे देवाला अति केलं तर आम्ही त्यांच्या भरोशावर आहोत ना.
हं. हो, हो, हो.
हा, त्यांना एक संकेत आहे, पण ती व्यक्ती तो संकेत मानत मानतच नाही देवाचे कोणते, कुठलेच मानतच नाही.
हां.
मी आता आहे ना इतकी निर्भीड झाली आहे का, माझं मला काहीच करायचं नाही, मी माझ्या तोंडातून ब्र शब्द पण काढणार नाही, जो काही माझा निर्णय आहे तो देव करते <laughs> असं म्हणते मी.
हं. हं. बरोबर आहे, बरोबर. हां.
हा, मी माझे स्वामी करेल असं, जे काही आहे ते स्वामी करेल.
हां, हां.
आणि माझी केस म्हणजे मी स्वामीच्या हातात दिली आहे.
हं. हां, हां, हां.
<laughs> आणि तो रिझल्ट त्यांनी आणला, म्हणजे ते असे धडे शिकवत आहे का म्हणजे आम्हालाही तकलीफ नाही झाली पाहिजे आणि पुढच्यांना पण तकलीफ नाही झाली पाहिजे.
हं. बरं. हां, बरोबर आहे.
आणि मग आ हा हा तर आता ती ती व्यक्ती आम्हाला मोबाईलला कसाच हात नाही लावू द्यायचे, कसाच नाही पासवर्ड.
बरोबर आहे, बरोबर आहे. ओह!
आणि तिथे नाही का गेल्याबरोबर पासवर्ड, आता मग मला पासवर्ड सांगितल्याशिवाय त्यांनी फोन त्यांच्या फ्रेंड सर्कलला कसे फोन लावणार, मला थोडं माहीत नंबर त्यांचा.
हं. हो, हां, हां.
तर सांगायचेच नाही, मला सांगायचेच नाही, उलटा सांगायचे. पण मग नाही का त्यांचे मित्र आले ना, त्यांना बरोबर सांगितले.
अरे! हां.
आणि मला का म्हणे तू नको राहू दवाखान्यात, तू चालले जा. मी म्हटलं तुम्हाला I C यूमध्ये ऑब्झर्वेशनमध्ये घेतलं, तुमच्यासोबत कोणतरी एक व्यक्ती पाहिजे ना.
हां, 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 हां.
हां, तर मग तुमचा त्याच्या पुढचा उद्देश काय आहे असं म्हटलं. तर मग पासवर्ड मित्राला सांगितले आणि माझ्या त्यांना सर्व काही करता येत आहे पण मोबाईल नाही चालवता येत आहे.
हां. हं. हां. ओह!
मग म्हणजे कुठून जिथून विनाश झाला तिथंच मेन देवानं
बघा.
हा किती कमाल. आपण नाही समजू शकत, आपण नाही समजू शकत त्यांचं कसं राहते देवाचं खरं नाही समजू शकत.
किती कमाल! खरं आहे. बरोबर, बरोबर.
आणि हे समजण्यासाठी खूप आपल्याला देवाच्या जवळ पोहोचावं लागते.
हं. अगदी, अगदी खरं आहे.
हो,
हे मात्र बरोबर बोललात ताई तुम्ही.
हा हा जेव्हा आपण त्यांच्या जवळ पोहोचू तेव्हा ते आपला शोध ते घेतात, आपल्याला त्यांचा घ्यायची गरज नाही राहत.
हं. हो, हो. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हा. आणि मग आता मग गुरुवारला सुद्धा त्यांना चेकअप करायसाठी न्यायचं, तर मग घरची घाई खूप करायचे. तर घरी मी पटापटा घरची पूजा उरकवली.
हं.
गुरुवार आहे म्हणलं स्वामी मी एवढी काही तुमची डिटेल सेवा नाही करू शकत, घाई करतात म्हणून मग एक माळ जप केली आणि पूजा केली.
हं. हां. हं.
पटकन पहिले स्वामीचा अभिषेक केला आपला आणि ते स्वामी स्तवनात आता मोठी पोथी तर नाही वाचू शकत म्हणलं, माझी नित्यसेवा, छोटी पोथी घेतली आणि संक्षिप्त गुरुचरित्र पर्समध्ये टाकून घेतला आणि गेली मी.
हां, हां. हां, हां. हं. हां, हां, हां.
गेली तर मी म्हटलं मला रागवतात, पटापट गाड्या भेटू द्या आणि म्हणजे सर्व तर ताई अशा पटापट पटापट गाड्या भेटल्या आणि त्या गाडीमध्ये नाही का गायत्री मातेचा फोटो होता.
हां, हां. अरे वाह!
हां. आणि मी गेली हॉस्पिटलला. मग हॉस्पिटलमध्ये गेल्यावर नंबरला वेळ होता, तर मग आम्ही बसलो असेच, म्हणजे बसलो.
हां, हां. हं.
तर आता मी म्हटलं एक दोन घंटे नंबर लागायला वेळ आहे तर काय करायचं. मग तिथे साईडला एक छोटासा बाक होता, त्याच्यावर नाही का बसली मी.
हं. हं, हं.
बाकी सर्व मोबाईलमध्ये गुंग होते. मी काढलं आपलं छोटीवाली पोथी आपली स्तवनाची, ती घेतली पहिले कंप्लीट करून आणि दुसरी आपलं संक्षिप्त गुरुचरित्र.
हां. हां, हां, हां.
मग साईडला एक चांगल्या भरपूर वयाची महिला होती, ती साईडला बसली माझ्या.
हां, हां.
मी अलग जाऊन बसली तर ती बसली साईडला.
अच्छा. हां, हां.
बसली तर माझा ती चौदावा अध्याय सुरू होता आणि ती का म्हणते मला, मी बाथरूमला जाते म्हणते.
हं. हां.
मी म्हटलं बाथरूमला जाते म्हटलं बरोबर माझ्या मला छान नाही वाटलं. आता ही बाथरूमला जाऊन येईल आणि माझ्या साईडला बसेल, मला पसंत नव्हतं, मला पसंत नाही माझ्या मनात.
हां. अरे! हां, हां.
मग मी म्हटलं तरी स्वामी आता तुमच्यावरच हे सर्व म्हटलं, मी कंप्लीट करत आहे, त्याच्यात तुम्हाला कसं म्हण आपण तिथं म्हणू नाही शकत ना का नाही बा असं तसं.
<chuckles> बरोबर आहे, बरोबर आहे.
तर काय म्हणजे मोठे नाही छोटे याच्यात आपल्याला स्वामी ती आली आणि बसलीच नाही माझ्यापाशी, चालली गेली.
हं.
माझी म्हणजे नो डिस्टर्ब पोथी वाचून झाली.
<chuckles> अरे वाह!
हां. आणि मग तिथून गेलो, डॉक्टर का म्हणे एवढ्या लवकर म्हणे रिकवर होणं म्हणे शक्यच नाही म्हणे, हे देवाचीच कृपा म्हणे, देवाचीच कृपा म्हणे.
हं. बघा. अरे वाह! हं.
आणि दुसरी गोष्ट का बोलले ते, तुम्ही चारधाम फिरून या म्हणे.
हं. हां. म्हणजे हे पण सांगितलं त्यांनीच?
हो चार हो हो चारधाम फिरून या म्हणे.
हां.
अरे म्हणे हे जीवन काय म्हणे, जग काय आपल्या वाचून राहते का म्हणे, जग तर चालणारच आहे म्हणे.
हं. बरोबर, हां.
हां. आणि स्वतः म्हणे रिलॅ रिलॅक्स व्हा म्हणे आणि चारधाम फिरून या म्हणे.
अरे बापरे!
यांनी का म्हणे मी का पाप केलं का, माझ्यासोबत असं का झालं, मी तर आता देवाला जातच नाही हे घरी म्हणायचे.
<chuckles>
हां. आणि त्यांनी तसं म्हटलं. तर मग मी चुपचाप ऐकायचंच काम करते. ह्या अशा व्यक्तीपुढे आपण बोलू नाही शकत.
बोलू नाही शकत. बरोबर आहे.
हां, मग तिथून निघलं. निघल्याच्या नंतर नाही का असे गाडीची वाट पाहण्यासाठी उभे होते, तर मला असा काहीतरी भास होत होता का आपल्याजवळ काहीतरी आहे.
हं.
तर मग अशी माझ्या मागून येऊन गाडी पुढे गेली आणि त्याच्यावर स्वामी होते.
हं. अरे वाह!
हां, आणि तुरंत गाडी भेटली आणि आम्ही आलो.
बरं.
आता सध्या आहे माझी सेवा कंप्लीट झाल्यावर मी सांगितलं. पण मनामध्ये ती हुरहुर राहते, पण आपल्या मनानं सर्व नाही होते, त्यांनी त्यांच्या नियोजनानं करतात सर्व.
अगदी हे कसं बोललात तुम्ही.
हां,
आपण फक्त धीर धरायचा असतो.
आपल्याला धीर धरायचा असता असते. कोण असं बगर तकलीफ ना तर देवही नाही आहे ना, प्रत्येकालाच काहीतरी असते. रामा रामाच्याच माग हा रावणाचं कोणालाच नाही सुटलं.
हो. कोणालाच सुटलं नाहीये.
त्या परिस्थितीत फक्त धीर पाहिजे, धीरच ठेवायचा.
धीर पाहिजे. कसं बोललात. हा लाखात एक शब्द बोललात ताई तुम्ही.
हम्म. हो, धीर पाहिजे कधी कधी.
हं.
आणि काही मी शुक्रवारचा आपला पोळा होता ना, अशी पूजा सकाळीच आला माझ्याकडे काळा श्वान.
हां, हां. अरे वाह!
सकाळीच आला तर पोळी नव्हती. मी म्हटलं याला मला वापस करणं म्हणजे मला खूपच वाईट वाटते. तर मग मी त्याला बिस्किट दिले.
हं.
बिस्किट तो कधीच काही खात नाही दुसरं पोळीशिवाय, पण त्यांनी माझ्या हातातले एक एक हळूहळू चार बिस्किट खाल्ले.
हां.
मी म्हटलं हा कधी हां कधी नाही आता येऊन गेला गं, बिचाराला पोळी नव्हती आपल्याकडे म्हटलं.
बापरे! हं.
तर मग हे गोष्ट मनातच मनातच होती.
हां.
सायंकाळी माझी पूजा आरती झाली ना, तो आला सायंकाळी.
हां, हां, हां.
कधीच सायंकाळी नाही येत नाही तर. मग आ हो सायंकाळी आला.
तर बघा. किती कमाल हो ताई, किती कमाल.
हो सायंकाळी आला आला तर मी त्याला नाही का सकाळी त्यांच्यासाठी पोळी बनवली होती आणि ती दिली. पोळी खाल्ला पण तो जातच नाही. मी म्हटलं पुरणपोळीचा नैवेद्य बैलाला दाखवल्याशिवाय कसा दाखवू याला.
हं. हं.
मग पुन्हा म्हटलं हाच माझा आहे देव म्हटलं, आणि त्याला पुरणाची पोळी आणि खीर दिली.
हां, हां.
ते खाल्ली आणि गेला.
हं.
ते खाल्ली आणि गेला.
आई बघा.
आणि परत शुक म्हणजे मी असं मनात म्हणते ना तो आला नाही म्हणून तर तो बरोबर येते. परत या शुक्रवारी आला तो, त्या पोळ्यापासूनचा प्रदोष होता ना या शुक्रवारी, हां ह्या शुक्रवारला आला.
हं. अरे वाह! हां, हां, हां.
मग त्याला पोळी दिली, तो गेला असं.
हां, हां. हं.
हं. मग ते
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो,
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.